नमस्कार मंडळी, मी स्नेहल माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण काही वेगळं बनवूया. तर हे आहे 1 कप ज्वारीचं पीठ, 1 कप बेसन, यामध्ये काही मसाले ऍड करायचे. सर्वात आधी टाकूया चिली फ्लेक्स, थोडीशी लाल मिर्च पावडर, कारण आपण चिली फ्लेक्स टाकले. अद्रक आणि लसण ठेचून टाकूया, ओवा आणि जिरे थोडे क्रश करू. त्यानंतर हळदी टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, खूप सारी कोथिंबीर. आता हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे. ढळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आपण हे इन्स्टंट नाश्ता किंवा ब्रेकफास्ट रेसिपी बनवत आहोत. आपण याला आता 10 मिनिटासाठी रेस्टवर ठेवून द्यायचं आहे. हा बॅटर जास्त घट्ट पण नाही पाहिजे आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे. मीडियम असा बॅटर हवा आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या पदार्थाला थोडीफार जाळी येईल, कारण आपण हे फॉर्मेट केलेलं नाही, इन्स्टंट रेसिपी आहे. 10 मिनिटाच्या नंतर भेटायचं आहे. चला, पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप टाका किंवा तेल टाका. आता हे बॅटर आपल्याला छानपैकी असं ढवळून घ्यायचं आहे. कधीही असा पदार्थ साईडला पहिला सोडायचा. आता हे आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आपण हे छान वाफवून घ्यायचं आहे. हे छान वाफलं असेल 30 सेकंदासाठी फक्त ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हे अलगद पलटी करायचं आहे असं. तर हे छान जाळीदार dosa बनलेला आहे. उलटून पालटून आपल्याला छान दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस असं भाजल्यानंतर काय होईल, टेस्ट पण थोडीशी छान येईल. सर्वात आधी तूप लावायचं आहे. त्यानंतर बॅटर छान असं ढवळून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल की सर्व मसाले आपल्या बॅटर मध्ये येतील. परत 30 सेकंदासाठी झाकून घ्यायचं आहे. चला तर आपण हे आणखीन काढायचं आहे. वरती तूप लावायचं आहे. चला तर दोन्ही साईडनं छान आपला dosa भाजलेला आहे. चला तर असं म्हणतात की कुकिंग ही एक कला आहे, आर्ट आहे, ते सर्वांना आलंच पाहिजे. जर समजा नाही येत असेल तर शिकायला काय हरकत आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघून शिकू शकता.